किल्ले श्री रायगड बघण्यासाठी आदल्या दिवशीच पाचाडला मुक्काम केला होता आणि दुसऱ्या दिवशी रायगडाचं दर्शन घेण्यापूर्वी मासाहेबांच्या समाधीचं दर्शन घ्यावं अशी इच्छा झाली. भल्या पहाटेच समाधीस्थळी पोहोचलो. गेटला भले मोठे कुलूप होते. तेथील रखवालदार दादांना वारंवार विनंती केल्यानंतर त्यांनी कुलूप उघडले आणि पहाटेच्या अतिशय धीरगंभीर वातावरणात अगदी एकांतात जिजाऊ मासाहेबांच्या समाधीचे दर्शन झाले. वातावरण अगदी शांत आणि समोर जिजाऊ मासाहेबांची समाधी. अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहिले. स्वराज्य संकल्पिका जिजाऊ मासाहेब आपल्याशी काहीतरी संवाद साधत आहेत अशी अनुभूती ह्या वा मित्रांनो, किल्ले श्री रायगडावर तर अवश्य जा, मात्र एक वेळ या स्वराज्य जननीच्या समाधीस्थळी माथा जरूर टेकवा.